साताऱ्यात IT hub येण्यापूर्वीच रंगला श्रेयवाद. IT hub वरून साताऱ्यात श्रेयवादाला सुरुवात, शशिकांत शिंदेंनी सुद्धा केला दावा. IT हबचा विषय मी घेतल्यामुळे खासदारांनी सुद्धा हा विषय लावून धरल्याचा शशिकांत शिंदे यांचा दावा. शिरवळ येथे IT hub झाल्यास शरद पवार यांच्या माध्यमातून विविध कंपन्या आणणार, शशिकांत शिंदे यांची माहिती. शशिकांत शिंदे यांची सातारा येथे पत्रकार परिषद झाली. यावेळी ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले, IT हबचा विषय मी घेतल्यामुळे खासदारांनी सुद्धा हा विषय लावून धरलेला आहे आणि आमच्या दोघांच्या प्रयत्नांना यश मिळेल. साताऱ्यातील सामाजिक वनीकरण येथे किंवा शिरवळ येथे IT hub व्हावा अशी मी उद्योगमंत्र्यांना सुद्धा विनंती केली आहे. जर शिरवळ येथे IT hub झाले तर पवार साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी बऱ्याच कंपन्या येतील असं मला वाटत आहे. पवार साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी बऱ्याच कंपन्या सुद्धा येतील, कारण देशाबाहेर जेवढ्या कंपन्या उभ्या राहिल्या आहेत त्यामध्ये पवार साहेबांचं फार मोठं योगदान आहे आणि पवार साहेब म्हटल्यावर कोणीही नाही म्हणत नाही, हा आमचा अनुभव आहे, असंही ते यावेळी म्हणाले आहेत.
मला वाटतं की IT हबचा विषय मी घेतलेला आहे, त्यामुळे खासदारांनी सुद्धा आता काम सुरू केलेलं आहे आणि ते चांगलं होईल. आमच्या दोघांच्या प्रयत्नाला IT हबाला यश आणि मी IT हबचा मी स्वतःहून प्रयत्न सुरू केलेला आहे. ज्यावेळेला तिथं फायनल होईल त्यावेळेला आपण करू. मला वाटतं सामाजिक वनीकरणाच्या इथं IT reservation ठेवलेलं आहे. शिरवळच्या इथं आम्ही बघतोय, शिरवळच्या इथं सुद्धा उद्योगमंत्र्यांना मी सांगितलेलं आहे आणि सभागृहात मी विषय मांडलेला आहे आणि त्यामुळे शिरवळला सुद्धा IT hub जर झाला तर चांगल्या कंपन्या पवारसाहेबांच्या माध्यमातून तिथे 100% आणल्या जाते. आणि मला वाटतं की देशामध्ये, राज्यामध्ये, पुणा असेल, सातारा असेल, जेवढ्या इंडस्ट्री उभ्या राहिल्या त्यामध्ये पवारसाहेबांचंच फार मोठं योगदान आहे आणि पवारसाहेब म्हणल्यानंतर कोण नाही म्हणत नाही असा आम्हाला विश्वास आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा Mumbai college of hotel management साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
Mobile number 9604066002.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.